सामन्याचा दुसऱ्या फेरीचा लाडका रसिक प्रेक्षकांना शाहीर वानाचा मुद्रा माना शाहीर मानाचा मुद्रा शाहीर वानाचा मुद्रा बारी ताप होणार मी आता लांबोरी बोवा तापवा तापवा आता मला तुम्ही सांगा बोवानी सगळ्यांना सगळ्यांना मानाचा मुद्रा केलं केलं की के नाही पण संदीप गोवाला विसरलो पण का बोल विसरलो तुम्ही आज तुझी प्रेमाची राधी का मी आणि म्हणून मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल तुकीचा आजचा म्हटलं कार्यक्रम फुकत बोल बोलाय तू सुकत बुवा का मला म्हणतात आज एखाद आहे एखाद अरे लांबो रे बुवा हवा अहो बुवा बोवा उद्या सकाळी सहाच्या सहा वाजता बुवा बुवा काय सरबरी झालाय काय टोपीवाला पांढऱ्या टोपीवाला त्यांना माहिती आहे जर बुवाला मी चिमटा काढला तर संदीप बुवा नालाय काय म्हणजेच नामवंत लायक यशवंत कलाकार मस्त गवळ गायली श्रवण पण छान गायली गण पण छान होता बुवा जे आहे ते आहे बरोबर की नाही आहे आणि गवण म्हणतात पाटलांचा बैल गाडा बैल गाडा स्केल चुकले बुवा म्हणून गोवा तुमची गवळ नाहीक होतो तुम्हाला फक्त मंत्रालयात दिले गोवाची साला करणार विचितपणे जरवळ राधेला कृष्ण म्हणतोय शब्दाला बोरी तुझा मग बरोबर ना आता कटिंग आहे का कटिंग उत्तर उत्तर वळून बघू मी माग अरे वळून बघू मी माग तुझ्या नावाला लागलाय डाग केला स्याग ही ज्वलंत भाग त्याग वच केला स्याग त्यागा ज्वलंत केला स्यागाग केला सत्याग म्हणतात अंगद हे उत्तर आहे बरेच जण त्याला सांगितलं चुकीच आहे खरं ते खरं मान्य करणारा शाही संदीप आहे मला पण कमी समजू नका बोवा मी पण बरेच वर्ष ह्या कलेमध्ये घासलेली घासलेले आहेत तुम्ही आमोशा पोरीबाईचे गोवा दोन वर्ष झाले सलग कार्यक्रम तुम्ही करताय छान उत्तम तुमची गायकी आहे लेखणी आहे परंतु सन्मान्य किशोरजी धरावडे बुवा त्या ठिकाणी असतील त्याने उत्तर दिले तुम्हाला बाहेरून फिरून चुकीचं उत्तर आहे अंगद ह्या वानराचं नाव आहे परंतु हो हे उत्तर चुकीचं आहे तुमच्या प्रश्नाशी जे तुमचं मला प्रश्न दिल त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे जेव्हा पुरेवा सहित उत्तर मिळेल त्यावेळेला ह्याच रंगमंचावरती तुमचं उत्तर पुढे हा शब्द पुढे वंचित म्हणून आता अंगत नाव दिलं ना, ना। खुट बोलले बुवा आता वानर काय करतो बघा बुवाशी कशी गिरवतो वानर अंगत नावाचा वानर चार वेळा राजा त्याला शिकायला जायचं असत तो चालून चालून थकतो आणि चार वेळेला त्याच्या पायामध्ये काटा रुगतो तेव्हा बेशुद्ध पडतो त्याला माहित ना की अंगत नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे खाली तो राजा पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगत नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात पुढतो कसा तो ऐका नाही दिलदार तुला फुकट दिल

Ah, Mahmoud, I'm in love with you. Ah, Mahmoud, I'm in love with you. करून दोन सुरू केले आहेत त्यांना शाहीर मनात उदरणार तसेच या ठिकाणी सलमाने आयोजक एकवीस कुकणची लोकल मित्र परिवार राजापूर तिवरे आयोजित शक्तितोरा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट गौरे येतात त्याच्या आदल्या दिवशी शाही सतीम मोरे आणि विकासला मोरे या ठिकाणी राजापूर या ठिकाणी सामना होणार या आहे याची नोंद घ्यायची आहे ऍडव्हान्स मला बुकिंग त्यांनी पाठवलेले आहेत पाच रुपये त्यांना सुद्धा ही शाहिरी माना समजा करतो गोवानी गोवाचा अजून एक विषय कोयती का कोयता हा कोयता कोयता हा कारण का माहितीये का मी असं काय म्हटलं गो आमोश कुठली मला मध्ये बारी करत नाही ज्या वेळेला नमनाचा सीझन असतो तेव्हा बारी करत नाही गो आम्हीच करत आहोत हा म्हणून केसामध्ये गजरा जरा हडबग बाजूला कुठली कुठली लावसट नाही ती कुठली ही नाही जरा हडबग बाजूला कुठली लावसट ही नाही ती अरे पुन्हा वाटेला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती कोयती आता माझ्याकडे काय हत्यार कसा पाजवलेला ये ज्येष्ठाचा महिना जर कोयती पाजवला पाजवला काही वर्षभर चालवत एवढा ह्याचा मोठा हत्यार आहे बघ धारवाला ज्येष्ठाचा जेश्ट महिना तुझी कोयती ही बोथली तुझी फाटली नको बया देऊनवाला काळ्या तुझी फटली या रंगात शेवटी बाईचे पाय धर काल रात्री जेवा घंटी मी वाजवती बघा वा जैव देवतांचा मान नाही राखला दाहिला अहिल्याने देवेंद्रांची कथा कशी घात बघा थोडक्यात देवदैवतांचा मान नाही राखला खोटा याने बघा डावला पुराण दे तोय बघा हा दाखला पुराण देतोय बघा हा दाखला हा पापा मधी माखला हा मधी माखला का त्या ठिकाणी हात चुकला याने बाईवर हात टाकला नाही त्या ठिकाणी हात चुकला याने बाईवर हात टाकला त्या ठिकाणी हात चुकला याने शेवट शेवट अजून एक देऊ भात देऊ का शॉर्टकट मध्ये घ्या हा बघा आता भात लावणी झालो ना गावाला भात लावणी एक काल्पनिक हा काल्पनिक हा भात आता आम्ही मामाकडे गेलो आम्ही गावीकडे जातो ना फोडणीला नागर झाला होता पण माझा दोन बैल होतो दोन बैल पण त्यातला एक बैल बसायला लागला शेवटी मी मामाच्या पाया पडलो पाया पडलो पाया पडलो मामा म्हटलं तुझा बैल दे मामा बोलतो भाज्या घेऊन जा आणि तो, तो बैल जो आणला मी आणला तो पण बिनकामी हो बिनकामी म्हणून विषय कसा आणलाय बघा भीमा आवडीन बाई खाई कांदा नि भाकर अरे कशी शेती करू दादा मजे शिर मला वाटला एक दमाचा असेल नागी करी शेती कशी करू दादा वाटलो होता दमाचा. शेती कशी करू दादा वाटल होता दमाचा. आजला आहे मी मामाचा बैल काय कामाचा आजला आहे मी मामाचा बैल आहे का बैल मामाचा कामाचा आहे कामाचा

आमचं गीत आहे शेवट घेतो अरे पहिलीच वेळ बसवला मेळ केला धनुष्य बान अरे पार भैया सावंत माणूस दिलदार पहिल्या गीत झाले तर आमदार भैया सावंत माणूस दिलदार पहिल्या गीत झाले तर आमदार पहिला इंद्रित झाले ना मदार पहिला सावंत माणूस दिलदार पहिला इंद्रित झाले ना कलाकार आहे समजून घ्या जे माझ्या पत्रामध्ये असेल मला देऊन टाका मी घेऊन जायला तयार आहे जसं मला सहकार्य केलं तसे माझे मित्र शहीर लांबोर गोवा त्यांना सुद्धाही करा त्यांनाही बारी शुभेच्छा देतो आणि माझी दुसरी परी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र श्री गजानन